महिलांनी कृपया इकडे लक्ष द्यायचं आहे. आपण मॅडमच्या मार्गदर्शनाखाली इकडे पोलीस स्टेशनला जमा झालेले आहेत.
गर्दी गर्दी
आमदार फरांदे मॅडमच्या मार्गदर्शनाखाली आपण इथं जमा झालेले आहेत. आपण बेकायदेशीरपणे जमा केलेला आहे. तुमच्या एरियामध्ये ज्या डॉक्टरनी महिलेची छेडछाड केलेली आहे, त्या डॉक्टरला अटक करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे त्या डॉक्टरला ज्या लोकांनी मारहाण केलेली आहे, त्याला पण अटक करण्यात आलेली आहे. दोघांच्याही क्रॉस कंप्लेंट घेतलेल्या आहेत. नियमानुसार कायदेशीर कारवाई चालू आहे.
तक्रार करायला आलेल्या महिलांवर लाठीचार्ज करणे ही दांडेलशाही असल्याचं मत आमदार देवयानी फरांदे यांनी व्यक्त केले. इंदिरानगर येथील घटनेबाबत पत्रकारांना प्रतिक्रिया देताना आमदार फरांदे यांनी हे मत व्यक्त केले. इंदिरानगर येथील अधिकारी हे आपल्या पदाचा दुरुपयोग करून विनयभंगासारख्या घटनांना दाबण्याचा प्रयत्न करत असून ही महिलांची मुस्कटदाबी असल्याचा आरोप भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश सरचिटणीस आमदार प्राचार्य देवयानी फरांदे यांनी केला.
विनयभंग झालेला असताना मी नाशिकमध्ये नव्हते आणि त्यामुळे त्या महिलांनी मला सांगितलं की ताई, आम्हाला पोलिसांशी काही अजून घटना ज्या घडलेल्या आहेत त्या वडाळा भागामध्ये ते बोलायच्या आहे आणि त्या डॉक्टरांनी अजून 5 ते 6 महिलांचा विनयभंग केलेला आहे, तर आम्हाला आमची बाजू मांडायची आहे. आणि त्यामुळे मी त्या महिलांच्या सोबत पोलीस स्टेशनला गेलेले होते आणि महिला मागून आल्या. हा मोर्चा नव्हता आणि मोर्चा काढायचा असता तर आम्ही त्यांची पोलिसांची परवानगी काढली असती, परंतु त्याला वेगळ्या स्वरूप दिलं गेलं आणि माईनकर म्हणून जे तिथं सिनियर PI Indiranagar police स्टेशनमध्ये काम करतायत, मी लोकप्रतिनिधी आहे ह्या मतदारसंघामधली, माझ्या मतदारसंघामध्ये हे पोलीस स्टेशन येतं आणि त्यांच्याबद्दल अनेक तक्रारी आज त्या माईनकरांच्या बाबतीमध्ये आहे. त्यांचं लोकांशी बोलणं हे उद्धट आणि उर्मट पद्धतीचं असतं. खाकी वर्दीचा आम्ही आदर करतो, पण तो खाकी वर्दीच्या लोक हे लोकसेवक आहे हे त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे आणि त्यांनी आपल्या खाकी वर्दीचा धाक किंवा दहशत लोकांमध्ये निर्माण न करता आदरयुक्त भीती निर्माण करून लोकांचे प्रश्न जे काय असतात हे सोडवायला पाहिजे. पण दुर्दैवाने त्या ठिकाणी ह्या 50 महिला पोचलेल्या असताना त्या महिलांवरती डिरेक्टली त्यांचे काही पती पण त्यांच्याबरोबर होतो, त्यांनी डायरेक्टली त्यांच्याशी एक कुठलीही चर्चा केली नाही की तुम्ही कशासाठी आलाय, ते बोलले नाही आणि डायरेक्टली त्यांच्यावरती लाठीचार्ज केला. हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि त्यामुळे पुढच्या कालावधीमध्ये अशा पद्धतीने महिला पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावरती अन्याय अत्याचार झाला तर ते पोलीस स्टेशनला जाऊन त्यांची तक्रार नोंदवण्यासाठी ते घाबरतील, अशा पद्धतीचं एक वातावरण निर्माण केलं गेलेलं आहे.
तक्रार करण्यासाठी आलेल्या महिलांवर लाठीचार्ज करणाऱ्या अधिकाऱ्याचा पोलीस आयुक्तांकडून जाहीर सत्कार कसा करू शकतात, यातून जनतेत काय संदेश दिला जात आहे, असा सवाल आमदार प्राचार्य देवयानी फरांदे यांनी उपस्थित केला.
सदर विषयाच्या बाबतीमध्ये मी माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांची भेट घेऊन त्यांच्याकडे ही तक्रार करणार आहे आणि पोलीस आयुक्तांनी त्यांना जे काही प्रशस्तीपत्रक दिलेलं आहे त्यामुळे माझा असं थेट म्हणणं आहे की पोलीस आयुक्त हे कुठल्या पक्षाचं किंवा कुठल्या ह्याचं काम करतायत का? त्यांनी निस्पृह राहून अतिशय चांगल्या पद्धतीने कारवाई करण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी आदेश द्यायला पाहिजे होता. परंतु महिलाचा विनयभंग झाल्यानंतर जर तुम्ही अशा पद्धतीने त्यांच्याशी चुकीचं वागणाऱ्या पोलीस निरीक्षकाला जर तुम्ही प्रशस्तीपत्रक देत असाल तर आज नाशिक शहरामध्ये त्याचा चुकीचा संदेश गेलेला आहे आणि सरकारच्याही बाबतीमध्ये त्याचा चुकीचा संदेश दिलेला आहे. त्यामुळे मी आशा करते की राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री सदर विषयामध्ये लक्ष टाकून त्या पोलीस निरीक्षकांची तातडीने बदली करते.
पोलीस स्टेशनवर जे धडक मोर्चा काढण्यात आला ते काही उपयोगी नव्हता, कारण की याच्यामध्ये पोलीस कारवाई करत होती आणि जर कोणाला असा मोर्चा काढायचा असेल तर त्यांनी पहिले जे काही वरिष्ठ पातळीवरची यंत्रणा आहेत त्यांना पटवून द्यायला पाहिजे की जे बाकी जे खालची यंत्रणा आहे ते काम करत नाही आहेत किंवा त्यांच्याकडून जाणून बुजून दुर्लक्ष होत आहेत. असा जर आपल्याला प्रकार समोर आला आणि वरिष्ठांनी त्याच्यामध्ये काही दखल घेतली नाही, मग जर पोलिसांना जागे करण्यासाठी काहीतरी कारवाई झाली तर मग आमच्याकडे पर्याय नाही आहे. पण अचानकपणे पोलीस स्टेशनवर मोर्चा आणणे हे म्हणजे इन the long run सामान्य नागरिकांसाठी खराब आहेत, कारण की यामुळे पोलिसांचे मनोबलचे खच्चीकरण होते आणि याच्यामध्ये जे काही थाना प्रभारीने निर्णय घेतलेला आहे ते जे आहेत ते थोडेफार पुढे मागे करून पण ते योग्य होता आणि CRPC 129 प्रमाणे त्यांना अधिकार आहेत की कुठल्याही मंडळीला ते गैरकायदेशीर घोषित करून त्याच्यावर कारवाई करण्याचे त्यांना अधिकार आहेत आणि गैरकायदेशीर जमा मंडळीबद्दल जे काही कारवाई असते ते त्याच्याकडून झालेली आहे.
पोलीस निरीक्षक श्री निलेश माईनकर यांची तात्काळ बदली करून या प्रकरणाची निष्पक्षपणे चौकशी करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. तसेच महिलांना दिल्या जाणाऱ्या वागणुकीसंदर्भात राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे व गृहमंत्री अनिल देशमुख यांची भेट घेऊन या प्रकरणाची तक्रार करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।